नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 8 सप्टेंबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी तुपकर यांचा रक्तदाब वाढला आहे. रक्तातील साखरेचं प्रमाणही लक्षणीय कमी झालं आहे. दरम्यान आज राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी रविकांत तुपकर यांना फोन केला आहे. त्यांना उपोषण सोडून मुंबईला येण्याचं आवाहन कृषी मंत्री मुंडे यांनी केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनाने सप्टेंबर महिनाभर मुदतवाढ दिली आहे. मात्र यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांमार्फत भरलेले अर्ज स्वीकारण्यात येतील, असा GR महिला व बालकल्याण विभागाने शुक्रवारी काढला आहे. अर्जाची संख्या कमी झाल्यामुळे हा बदल केल्याचे निर्णयात म्हटले आहे. मात्र प्रत्यक्षात वेगवेगळ्या यंत्रणेकडून अर्ज भरताना निकष पाळले जात नसल्याचे लक्षात आल्याने शासनाला हा निर्णय घ्यावा लागल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी विधानसभा निवडणुकीत आमचं सरकार आल्यास महिलांसाठी महालक्ष्मी योजना आणू, तसेच या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ, अशी मोठी घोषणा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. महिलांच्या सुरक्षिततेची आम्ही काळजी घेऊ, अशी ग्वाही सुद्धा नाना पटोले यांनी दिली. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. बहिणींना पैसे मिळावे हीच काँग्रेसची भूमिका असल्याचे नाना पटोले यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 2019-20 मध्ये शिक्षक पात्रता परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर 2022च्या शिक्षक भरतीतील 7,000हून अधिक उमेदवारांची अडवणूक करणाऱ्या राज्य सरकारला उच्च न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. चारित्र्य प्रमाणपत्राच्या अटीवरून उमेदवारांचा नोकरीचा मार्ग रोखू नका. संभाजीनगर खंडपीठाच्या गेल्या वर्षीच्या आदेशाला अनुसरून त्यांना तातडीने कायमस्वरूपी नोकरी द्या, असे आदेश न्यायालयाने सरकारला दिले आहेत.